महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIA DESIGNSPVTLTD. Maharashtra Navnirman सेनेचे शिरूर हवेली तालुका उपाध्यक्षपदी अनिरुद्ध मराठे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते राजेंद्र वागसकर आणि पुणे जिल्हाध्यक्ष रामदास दरेकर, उपजिल्हा प्रमुख रामचंद्र गायकवाड, हवेली तालुका अध्यक्ष चेतन चौधरी उपस्थित होते. तसेच मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा निवडीचा कार्यक्रम पार पडला. अनिरुद्ध मराठे यांची कैलासवासी विनायकराव मेटे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख आहे. तसेच मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा अनेक पदावर काम केलेलं आहे. सामाजिक आणि विद्यालयीन प्रश्नावर वाचा फोडली आहे. समाजाच्या हितासाठी आंदोलन उपोषणे केली आहेत. त्यांचा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मागील 13 वर्षांपासून मराठा संघटनामध्ये सक्रिय सहभाग आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशावरून त्यांची उपतालुका शिरूर हवेली म्हणून निवड करण्यात आली आहे. पुढील काळात पक्षवाढीसाठी आणि सामाजिक आणि शैक्षणिक आणि राजकीय प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील, असं मत अनिरुद्ध मराठे यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत दुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.